नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा. तर एक ताई आहे की दादा आहेत ते मला माहिती नाही, सारखं सारखं एकच शब्द बोलतात त्यांनी कमेंटमध्ये की मंगळसूत्र कुठं आहे, मंगळसूत्र कुठं आहे, मंगळसूत्र आहे कुठं आहे. त्यांना सांगायचं आहे मला की पहिलेही सांगितले मी ब्लॉगमध्ये की दादा आणि ताई दोघांनाही सांगते, इंग्लिशमध्ये तुमचे नाव आहेत, मला माहीत नाही की तुमचं नाव काय आहे. माझ्याकडं मंगळसूत्र होतं पण नवऱ्याच्या आजारामुळं मला ते गहाण ठेवावं लागलं. तर आमच्याकडे तेवढे पैसे नाहीत की ते सोडून आणून घालायला. आणि नकली घातल्याच्या बाद मला इथं तरी फोडं वगैरे होतात आणि ते खाजते. हे कुणाला कुणाला होते कमेंटमध्ये नक्कीच सांगा की नकली घातल्याच्या बाद ते रुतते, बरोबर. तर मला सांगायचं आहे की त्यांना की तुम्ही बार बार बोलता ना की मंगळसूत्र घाल, असं दिसत नाही, चांगलं दिसत नाही. कोणच्या बायकोला असं वाटते बरं की आपण मंगळसूत्र घालू नाही? सांगा बरं, सांगा ना तुम्ही. असलं तरच घालणार ना, नसल्यानं कुठून घालणार? तुम्ही बोलता की नकली घाला. हां, नकली घालायला काही प्रॉब्लेम नाही, नकली मी घालू शकते, पण मला त्रास होते नकली घातल्यानं, खाजते, सडते तिथलची जागा. इथलची जागा आहे का घातली होती मी तर सडली होती, मग त्यांनी पाणी पाणी झालं होतं, त्रास होते. तर असं बिना गळ्याची म्या पायात जोडवे आहेत, तुम्हाला दाखवायचे का? समजते मला एवढं तरी की सुहागन बाया काय काय घालतात काय काय नाही. आता 24 तास घरामध्येच राहते, हं? पायात जोडवे आहेत, कपाळात टिकली आहे, हे दिसत नाही तुम्हाला? मंगळसूत्र काय अडचणीमुळं घाण ठेवलंय, समजून घ्या ना तुम्ही. सारखं सारखं तेच, मंगळसूत्र कुठं आहे, मंगळसूत्र कुठं आहे. एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, सारखं सारखं तुम्ही तेच कमेंट करता तर कसं वाटणार? आपल्या नवऱ्याच्या जीवापेक्षा काय सोनं मला काय लय महत्त्वाचं आहे का? सांगा बरं मला. अडचणीला ठेवली ते मंगळसूत्र, आता पैशाल्याच्या बाद सोडून घेईन आणि नंतर घालन. आणि जे काळामणी असते ना रील बनवायसाठी, ते माझ्या बहिणीकडून मी घेऊन येते. आता समजा उद्या रील बनवायची असेल ना तर मी आज जाते आणि घेऊन येते. कसं बोलता तुम्ही? समजून घ्या माणसाला. परेशानी जर चालू असली तर माणूस सोनं वगैरे काय बघत नाही. माझ्याकडे जर दागिने राहिले असते तर मी घातले नसते का? एवढं तुम्ही कमेंट करताय मला की रिप्लाय मी किती वेळेस दिला की असं असं आहे ताई, असं असं आहे दादा, नवऱ्याची तब्येत खराब होती म्हणून मी गिरवी ठेवले आणि पैसे आल्याच्या बाद मी सोडून घेईन, असंही तुम्हाला सांगते. तुम्ही सारखं सारखं तेच लावता. तुमची कमेंट बघून माझ्या नवऱ्याला किती त्रास होतो तुम्हाला माहिती आहे का? अक्षरशः त्यांनी रात्री रडले कमेंट बघून की माझ्यामुळे तुला बोलणंच खावं लागायले म्हणून. मी आजारी जर पडलं नसतं तर गिरवी ठेवायची बारी आली नसती आणि तुझ्या गळ्यात मंगळसूत्र राहिलं असतं.
तुम्ही बिमार माणसं, तुम्ही जर असं तकलीफ देत असेल तर काय उपयोगी नाही तुमच्या कमेंटची. त्याला किती वाईट वाटलं कमेंट बघून की आपल्या बायकोला असं असं बोलतात की मंगळसूत्र कुठे आहे, मंगळसूत्र कुठे आहे. अरे आहे मंगळसूत्र, मी कमिटी पोस्टला पण टाकले, ते गिरवीत ठेवले आम्ही. जेव्हा नवऱ्याला TB झाली होती त्यांचा इलाज करण्यासाठी. तुमच्या कमेंटनं खरंच माझ्या नवऱ्याला खूप लय तकलीफ झाली माहिती आहे का. त्यांनी रात्री जेवणसुद्धा करत नव्हते, म्हणून मी एवढं रागात बोलते मी तुम्हाला. एकदा नाही दोनदा तीनदा सांगितले, रिप्लाय पण मी दिला की असं असं आहे. सारखं सारखं तुम्ही तेच म्हणसाल की मंगळसूत्र कुठं आहे, मंगळसूत्र कुठं आहे. माणसाला काय अडचणी असतात, दागिने याच्यासाठीच असतात की पुढे चालून कशासाठी तरी उपयोग व्हायला पाहिजे. आता नवऱ्याची तब्येत खराब होती म्हणून आम्ही गिरवी ठेवलं. आम्हाला काही शौक आहे का ठेवायचं की कोणच्या नवऱ्याला वाटते की आपल्या बायकोचं मंगळसूत्र ठेवून आपण त्याच्या संग काय असं ऐश वगैरे करायचं. दवाळला ह्याला ठेवलं असेल ना. तर आता तुम्ही सगळी माझी परिस्थिती जाणून आहात ना, मग सारखं सारखं तुम्ही कशाला बोलता मंगळसूत्र घाल मंगळसूत्र घाल. रात्री त्याला किती तकलीफ झाली तुमच्यामुळं, जेवण करत नव्हते. म्हणले की माझ्यामुळे तुला बोलणं खावाटा लागले. मला एवढं माझं मन भरून येले ना. आमच्यावर आधीच लई संकट येतं आणि आणखीन तुम्ही असे कमेंट करून आम्हाला अजून संकटात नका पाडू. आमचं खरंच जीवन एवढ्या नाजूक याच्यावर आले ना, तुम्हाला काय सांगू. आमच्या पाठीमागं कोणीच नाही तेवढं पैसेवाले. आमची परिस्थिती खूप गरीब आहे. तर प्लीज तुम्ही अशी कमेंट करू नका की माझा नवरा पण कमेंट बघतो, त्यांना त्रास झाला तुमच्या कमेंटमुळं. एक आजारी माणसाला तुम्ही असं त्रास देता म्हणजे किती तकलीफ. खरंच माणुसकीची काय आहे की नाही तुमच्यामध्ये, माणुसकी काय उरली की नाही. त्याला किती त्रास झाला बघून की आपल्या बायकोला लोक असं बोलायला लागले. तर मी जर बिमार पडलो नसतो तर एवढं माझ्या बायकोला बोलणं खाल्लं नसतं. कुणाला चांगलं वाटते का मीडियावर असं रडणं, मीडियावर असं हे करणं? मला सांगा ना. सारखं सारखं तुम्ही तेच लावता, मंगळसूत्र कुठं आहे, मंगळसूत्र कुठं आहे. त्यांना किती त्रास झाला, खात नव्हते जेवण. तुम्ही अशी कमेंट करू नका यार, खरंच. आधीच आमची परिस्थिती खूप खराब आहे. एक तर माझा नवरा बिमार आहे, माझ्या नवऱ्याला जर टेन्शन वगैरे काय झालं पिलं तर तो खरं लय पाप लागेल तुम्हाला सगळ्यांना.